श्री स्वामी समर्थ. येत्या सोमवारी विनायक चतुर्थी आहे. शुक्ल पक्षाच्या या श्रावण महिन्याच्या च चतुर्थीला विशेष असे व्रत केले जाते. त्या व्रताला दुर्वा गणपती व्रत असे म्हणतात. गणपती बाप्पाला प्रसन्न करण्यासाठी आणि त्यांच्या आशीर्वादाने विघ्न दूर करण्यासाठी हे व्रत केले जाते. विशेषतः श्रावण महिन्यामध्ये येणाऱ्या विनायक चतुर्थीला हे व्रत केले जाते. यात गणपतीला दुर्वा अर्पण करणे, तसेच मोदकांचा नैवेद्य दाखवणे, आरती करणे या गोष्टी यामध्ये महत्त्वाच्या असतात. गणपती दुर्वा व्रत हे वर्षातून एकदाच येत असते. ह्या व्रताला अनन्यसाधारण असे महत्त्व आहे. आपल्याला जर आपली कोणती मनोइच्छित जी इच्छा असेल, मनोवांछित इच्छा असेल, ती पूर्ण करून घेण्यासाठी या व्रताचा आपण व्रत केले तर अतिशय चांगले असते. या व्रतामध्ये फक्त गणपतीला दुर्वा वाहिल्या जातात. एका ताटामध्ये तांदूळ घेऊन त्यामध्ये दुर्वा ठेवून गणपती बाप्पाची स्थापना विधिवत केली जाते. त्यानंतर गणपतीवर अभिषेक केला जातो. गणपती बाप्पाला आवडणाऱ्या दुर्वा, दुर्वाची जुडी, त्याचप्रमाणे गणपती बाप्पांना आवडणारे लाल जास्वंदीचे फूल यामध्ये अर्पण करतात. मनोभावे गणपती बाप्पाची पूजा करतात, नैवेद्याला मोदक करतात. अशा प्रकारे गणपती बाप्पांची पूजा करून आपण हे व्रत पुढील सहा महिने म्हणजे माघ महिन्याच्या विनायक चतुर्थीपर्यंत आपण हे करू शकतो. हे ह्या व्रताने आपल्या सगळ्या इच्छा पूर्ण होतात असं सांगितलं जातं. गणपती बाप्पा हे विघ्नहर्ता आहे, त्यामुळे या व्रत व्रताने जीवनात या जीवनातील अडचणी दूर होतात. त्याचप्रमाणे गणपती बुद्धीचे दैवत आहे, त्यामुळे या व्रता व्रताने बुद्धी आणि ज्ञान वाढते. गणपतीला दुर्वा अर्पण केल्याने शुभफल प्राप्त होते अशी मान्यता आहे. या व्रताने संपूर्ण आपल्या ज्या काही मनोकामना असतात त्या पूर्ण होतात. या व्रताचा संकल्प करून आपण गणपतीला दुर्वा मोदकांचा नैवेद्य अर्पण करावा. गणपतीला एकवीस दुर्वांची जुडी अर्पण करावी. मोदक किंवा इतर मिठाईचा नैवेद्य द्यावा. आरती करावी आणि आपली जी मनोकामना आहे ती पूर्ण व्हावी यासाठी गणपती बाप्पाला आपण प्रार्थना करावी. हे व्रत समाप्तीला आपण गणपतीला अठरा किंवा एकवीस नैवेद्य दाखवून ते नैवेद्य आपण एखाद्या गरजू लोकांना दिले तर या अशा प्रकारे या व्रताची सांगता केली जाते. अशा प्रकारे संपूर्ण मनोइच्छित अशी आपली जी इच्छा आहे मनोवांछित पूर्ण करण्यासाठी हे गणपतीचे व्रत केले जाते. ज्यांना कुणाला शक्य आहे त्यांनी नक्कीच या श्रावण महिन्यात या गणपती दुर्वा व्रताचे व्रत करावे आणि त्याचे पुण्यफल पदरी पाडून घ्यावे. आपल्या ज्या मनोकामना असतील त्या या व्रताने नक्कीच पूर्ण होतील. मी स्वतः या सगळ्या गोष्टींचा अनुभव घेतला आहे, हे व्रत देखील केले आहे. आपण देखील करावे आणि नक्कीच अनुभव घ्यावा. व्हिडिओ तुम्हाला आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि जय जय शिवशंकर कमेंटमध्ये लिहायला बिलकुल विसरू नका. गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया. या श्रावण महिन्याच्या सगळ्यांना खूप खूप शुभेच्छा. परमेश्वराच्या कृपेने, शिवशंकरांच्या कृपेने आपल्या सगळ्या मनोवांछित इच्छा पूर्ण होत हीच प्रार्थना करते आणि व्हिडिओला विराम देते. श्री स्वामी समर्थ.